तर गुड मॉर्निंग. आज आहे आपला दिवस 13वा. तर आज मी चाललो आहे सकाळी जिमला. सो आत्ता वाजलेले आहे 7:30 आणि मी चाललेलो आहे जिमला. ॲक्च्युली खूप थंडी वाजत होती, बट जिम जाणं that's mandatory.
जिमला नव्हतं येणार, बट मी आलेलो आहे जिमला आणि आज उद्या पाऊण तास आहे, बट बघू कसं होतं जिममध्ये आज.
सो मी आत्ता जिम
सो हाय गाईस, तुम्ही पण वर्कआउट आणि बसते.
आज सॅटर्डेच होता. सो आज निवांत असल्यामुळं म्हटलं चला पहिले स्ट्रेचिंग करू, पण घरी खूप कामं असल्यामुळं पटापटा करावी लागली जिम. सो आत्ता जस्ट स्ट्रेचिंग केली, थोडी बॉडी एक्स्ट्रॅक्ट केली. सो फायनली ही फर्स्ट स्ट्रेचिंग झाली. आता मी चाललो आहे सेकंड स्ट्रेचिंगसाठी. सो थोडं बॉडी मी चेस्ट मारल्यामुळं प्रिव्हियस बॉडी पेन होत होती, म्हणून म्हटलं जरा जास्त स्ट्रेचिंग करावं. सो आज जरा जास्त उशीर स्ट्रेचिंग घेतली. तर आज होता माझा बॅक डे. सो बॅक डेच्या स्ट्रेचिंगसाठी ही मारली मी पहिली मशीन, जी की पूर्ण बॉडी स्ट्रेच होते बॅकसाठीची. सो ह्याचे पूर्ण 3 रेप्स घेतले, 12, 10, 9. ॲक्च्युली परफेक्ट बसते बॅकसाठी. जर तुम्ही मी ॲक्च्युली पाठीमागून जर मी अँगल घेतला असता तर हा परफेक्ट बसला असता, बट पुढून घेतल्यामुळे तुम्हाला एकदम परफेक्ट दिसत नाही आहे. तर ही आहे बॅकसाठीची दुसरी मशीन, जी की मशीन पुलअप्स आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला बॅकसाठीची सेकंड रेप्स घेतो आहे आपण. आणि हा पण तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट बसतो आहे बॅकसाठी. बट ह्याची जी लेंथ असते ती एकदम आपल्याला हळू मारावी लागते, कारण मी खूप फास्ट मारत होतो. नंतर समजल्यावर फास्ट मारून काही यूज नाही आहे. सो त्यापेक्षा आपण हळूहळू रेप्स घ्यावे. तर त्याच्यानंतर आहे आपला बॅकसाठीचा तिसरा सेट, जो की बसून मारतो आपण. तर एकदम परफेक्ट बसतो बॅकसाठीचा. हा माझा फेवरेट सेट आहे बॅकसाठीचा. कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा, वर्कआउट डेली करताय ना? कारण आपल्याकडे राहिलेत फक्त 10 दिवस, ते पण 2025साठी. सो 2024च्या अगोदरच आपण हा असे 30 डेजचे चॅलेंज घेतले आणि आपला हा दिवस आहे 13वा. सो आपले फक्त आता 10 दिवस राहिलेत न्यू इयरचे. सो न्यू इयरमध्ये पण आपण नवीन चॅलेंज घेऊ आणि कंटिन्यूज करू. सो तुमचं कसं चाललं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बोलता बोलता आपला तिसरा सेट पण संपला. तर हा आहे चौथा सेट. ही पण मशीनच मारली. ॲक्च्युली मी डंबेल्स घेत नाही बॅकसाठी because of some of reason, सांगेल तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो हा पण बघा तुम्ही, बॅकसाठी एकदम परफेक्ट बसतोय. तर बोलता बोलता आपली जिम कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता हा माझा चेहऱ्याचा happiness. First of all gym complete झालेलीचा आणि सेकंड होता आज सॅटरडे. सो आज मी निवांत होता, मला वर्क काही नव्हतं, बट घरचं खूप काम असल्यामुळं मला त्यामुळं मी निवांत नाही. सो आपली छम्मक छल्लूला घेऊन मी जात आहे माझ्या मित्राच्या शॉपमध्ये. तर हे माझ्या मित्राचं शॉप आहे, जे की चपल्यांचं शॉप आहे. सो हा माझा मित्र, जो की आमचा स्कूल बडी आहे.
हेच आहे का?
तर मित्राला भेटूनच आलो आणि ॲक्च्युली आज होता सॅटर्डे. सो चला म्हटलं आज मूवीला जावं. पुष्पा 2 रिलीज होऊन 15 दिवस झाले, पण मी काही बघायला गेलो नव्हतो. सो हा आहे माझा भाचा आणि इकडे आहे माझा फ्रेंड. सो आम्ही गेलेलो आहे पुष्पा 2 बघायला. सो तुम्ही बघू शकता, हा पुष्पा 2 एक one of the best movie which I have seen. So खूप भारी ॲक्टिंग आहे याच्यामध्ये, काय ॲक्शन केली आहे अल्लू अर्जुनने आणि बापरे, काय ते सॉन्ग आणि काय त्याची ॲक्टिंग, वा. तर मला तर हा मूवी खूप आवडला. तुम्ही बघू शकता किती छान अशी फायटिंग केली याच्यामध्ये, खतरनाक. तर तुम्हाला हा मूवी कसा वाटला आणि हा तुम्ही पण हा मूवी बघितला आहे का? आणि जर बघितला नसेल तर नक्की बघायला जावा, हा खूप छान मूवी आहे. तर बोलता बोलता आपला हा दिवस पण संपला आणि हा मूवी पण संपला. सो आत्ता वाजलेले ते 12:45 रात्रीचे. सो आम्ही डिरेक्टली घरी गेलो आणि घरी जाऊन मस्तपैकी झोपलो, कारण उद्या होता संडे आणि संडे असल्यामुळं आपल्याला नवीन काहीतरी भेटणार आहे संडेच्या ब्लॉगमध्ये बघायला. सो तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की stay tuned for the next video.